विश्वजित आहात मी सर्वांसमोर सांगतोय, जर मला पहिल्या दिवशी कळालं असतं ना सांगली विश्वजितला देतोय तर मी त्या दिवशी सांगली सोडली असती, असे प्रतिपादन शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी गुरुवारी सांगली येथील जाहीर सभेत केले. काँग्रेसच्या भविष्याच्या आड शिवसेना येणार नाही, अशी ग्वाही त्यांनी दिली. महाविकास आघाडीचे उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ झालेल्या सभेत ठाकरे बोलत होते. ते म्हणाले, आम्ही भाजपबरोबर युती करून चूक केली. आमच्या मदतीने दहा वर्षांपूर्वी त्यांनी काँग्रेसकडून इस्कॉन घेतलेली जागा परत घेण्यासाठी मी इथे आलो आहे. पाऊस, महापूर या आपत्तीवेळी तुमच्यासोबत होतो. नरेंद्र मोदी, अमित शहा इथे आले का? देशाच्या हुकुमशाहीला गाळण्यासाठी तुम्ही चंद्रहार चंद्रहारला निवडून द्या, असे आवाहनही त्यांनी केले. ते म्हणाले, सांगलीचे मन भगवे आहे. दहा वर्षांपूर्वी आम्ही मदत केल्याने हे नसत गळ्यात बांधून घेतलं होतं. भाजप आज संपूर्ण देश बदनाम करत आहे. आपण चांगली आपण सांगली गमावली आहे, ते परत मिळवण्याचा प्रयत्न करू. सलग पाच वेळा जिंकलेल्या रामटेकची जागा आम्ही सोडली. अमरावतीची पाच वेळा जिंकलेली जागा सोडली. कोल्हापूरची जागा सोडली. त्यातील आमची यंत्रणा नाराज झाली नसेल का? भाजप गद्दारी केली असती तर आम्ही त्यांच्यासोबत असतो. आम्ही एनडीएत असताना सर्व प्रश्न चुटकीसरशी सुटतील अशी वाक्य होते, पण ते सुटले नाहीत. जर तालुक्यातील लोक पाण्यासाठी महाराष्ट्र सोडणार असे असे म्हणतात. चोवीस तास मी तिथे आलो त्यावेळी केंद्रात हे सरकार होते. आम्ही त्यांना पंतप्रधान केल्याची मदत करतील असे वाटत होते, मात्र ते काहीच झाले नाही. ते म्हणाले, महाराष्ट्र सुपुत्र बाबासाहेब आंबेडकर यांची राज्यघटना भाजपला बदलायची आहे. देशाचे भविष्य मोदींच्या हातात न नाही तर मोदींचे भविष्य आता तुमच्या हातात आहे. ते संकटात महाराष्ट्रात कधी दिसले नाहीत. माझी तब्येत बरी नव्हती. माझे हातपाय दुखत देखील हलत नव्हते, तेव्हा रात्रीची कारस्थाने करून तुम्ही माझे सरकार पाठवले. देशातील एकशे चाळीस कोटी जनतेमध्ये वेग चेहरा आपण पुन्हा घासून पुसून पंतप्रधानपदी बसवणार आहात का? मोदींपेक्षा सर्वात ताकदवान तुम्ही आहात. आता फक्त तुमच्या एका बोटाने, एका टिचकीने त्यांना उडवून टाका. तरुणांना नोकरी मिळेल. दूरच महागाई इतके वाढली आहे की तरुण घरच्यांना भार झाले आहेत. एकतर भाजपमध्ये या, छुपी मदत करा, अन्यथा तुंगाचा अशी भाजपची राजनीती आहे. आपल्या इंडिया आघाडीला तीनशे चार वर जागा येणार आहेत. मोदी म्हणतात, ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है, हे फार भीतीदायक वाक्य आहे. तरुणांना नोकऱ्या नाहीत. चारशे रुपयांचा गॅस अकराशे रुपयांवर गेला आहे. महागाई वाढली आहे. मी कर्जमाफी केली, मात्र कर्ज वाढतच आहे. पुन्हा स्वतः दिले तर बिकट स्थिती स्थिती होईल. सर्व भ्रष्टाचारी लोकांना भाजप त्यांच्या पक्षात घेत आहे. सर्व उद्योगधंदे गुजरातमध्ये पळवत आहेत. महाराष्ट्र विजाचा विषाचा आकस भाजपच्या नसानसात घेतला आहे. त्यामुळे ते महाराष्ट्राचा गुजरात करणार की काय असं वाटत आहे. त्यामुळे आपण महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना निवडून आणण्यासाठी जास्तीत जास्त मतदान करावे व सांगलीमधून चंद्रहार पाटील यांना भरघोस मतांनी निवडून द्यावे. आपण लोकसभेत पाठवून द्यावे. विश्वजित कदम यांनी असे बोलताना सांगितले की कुस्तीचे आणि राजकीय फळ या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. राजकीय फळामध्ये तयार पैलवान लागतो. आता उमेदवार ठरला आहे. आम्ही तिन्ही पक्ष कर्तव्य पार पाडून मित्र पक्षांनीही कार्यकर्त्यांना कामाला लावावे, असा सल्ला डॉ. विश्वजित कदम यांनी दिला. उद्धव ठाकरे यांना उद्देशून ते म्हणाले की तुम्ही राज्याचे वाघ आहात तर आम्ही जिल्ह्याचे वाघ आहोत. जयंत पाटील आपल्या भाषणातून सर्व कार्यकर्त्यांना प्रचारामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन केले.
जे कोणी कार्यकर्ता प्रचारामध्ये सहभागी होणार नाही तो आज आज आमच्याबरोबर शेवटची भेट असेल. चंद्रहार पाटील आपल्या भाषणामध्ये सांगितले की दोन उमेदवार हे कारखाना बुडवदार आहेत. त्यांनी अनेकांचे पैसे कामगारांनी थकवले आहेत. त्यामुळे मला माझ्या मशाल या चिन्हावर क्लिक करा. मला विजयी करण्याचे आवाहन त्यांनी केले. या ठिकाणी जयंत पाटील, विश्वजित कदम, संजय राऊत, नितीन बानगुडे पाटील, दिगंबर जाधव, पृथ्वीराज बाबा पाटील व सर्व घटक पक्षाचे मान्यवर उपस्थित होते.